नमस्कार. प्रशांत वैद्य यांच्या गुलमोहर फुलताना या गझल संग्रहातली एक गझल आहे. गुलबाक्षीचा देह उमलतो गुलमोहर फुलताना, गुलबाक्षीचा देह उमलतो गुलमोहर फुलताना, क्षितिजाचाही संयम सुटतो गुलमोहर फुलताना. केवळ कोठे प्राजक्ताचे राज्य खालसा होते, केवळ कोठे प्राजक्ताचे राज्य खालसा होते, गुलाब सुद्धा बरेच हरतो गुलमोहर फुलताना. भिरभिरणाऱ्या वयास होते मोहरण्याची घाई, भिरभिरणाऱ्या वयास होते मोहरण्याची घाई, तारुण्याचा पाय निसटतो गुलमोहर फुलताना. नभांगणीचा कुणी प्रवासी वळून येतो मागे, नभांगणीचा कुणी प्रवासी वळून येतो मागे, हवे हवेसे पराग टिपतो गुलमोहर फुलताना. पिचलेल्या नशिबावर होतो सौख्याचा शिडकावा, पिचलेल्या नशिबावर होतो सौख्याचा शिडकावा, क्षण दुःखाचा दूर थबकतो गुलमोहर फुलताना. अखेर त्याची गोष्ट येऊनी तिच्याजवळ थांबते, अखेर त्याची गोष्ट येऊनी तिच्याजवळ थांबते, ती दिसल्यावर तो सळसळतो गुलमोहर फुलताना. गुलबाक्षीचा देह उमलतो गुलमोहर फुलताना, क्षितिजाचाही संयम सुटतो गुलमोहर फुलताना. धन्यवाद.